Beed citizen live update. Beed शहरात शासनाच्या नगरोत्थान सुवर्ण जयंती टप्पा क्रमांक 1 मधून 70 कोटी रुपयांची आणि टप्पा क्रमांक 2 मध्ये 69 कोटी रुपयांची अशी एकूण जवळपास 140 कोटी रुपयांचे 60 फूट रुंदीचे सिमेंट रस्ते व नाल्याची कामं करण्यात आली. मात्र रस्त्याच्या मध्यभागी महावितरणचे विद्युत पोल व विद्युत रोहित्रांमुळे इतरत्र हलवण्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली नाही. नगरपालिका आणि महावितरण एकमेकांकडे बोट दाखवत जबाबदारी टाळत आहेत. रस्त्यांच्या मध्यभागी असणाऱ्या महावितरणचे पोल व विद्युत रोहित्रांमुळे रस्त्यानं जाणाऱ्या वाहनांना वाहतुकीस अडथळा व अपघाताचा धोका निर्माण झाला असून विद्युत पोल व रोहित्र इतरत्र सुरक्षित ठिकाणी हलवण्यात यावे, या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख, बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 23 रोजी सोमवारी नगरनाका ते कृषी कॉलनी दरम्यान तुळजाई चौक या ठिकाणी नगरपालिका व महावितरणच्या निषेधार्थ बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. बीड शहरातील नगरनाका ते कृषी कॉलनी दरम्यान असणाऱ्या रस्त्यावरच तुळजाई चौकाच्या पुढे जागोजागी महावितरणचे विद्युत पोल असून ते एका सरळ रेषेत नाहीत. त्यातच SBI बँकेच्या जवळ असणाऱ्या विद्युत रोहित्रांनी रस्त्याच्या मधोमध स्थान मांडलेलं असून रस्त्यानं जाणाऱ्या वाहनांना अपघाताचा मोठा धोका निर्माण झालाय. नगर नाका ते कृषी कॉलनी हा अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. या रस्त्यावर नाट्यगृह, अनेक दवाखाने, वाचनालय, शाळा यांच्यासह अनेक खाजगी शिकवणे आहेत. शहरातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृह रोड, तुळजाई चौक, राजीव गांधी चौक, बार्शी नाका, KSK महाविद्यालय, बालेपीर, माने कॉम्प्लेक्स रोड, सुभाष रोड, जालना रोड, जुने SP कार्यालय, कंकालेश्वर मंदिर, साठे चौक आदी ठिकाणी उघडे आणि जमिनीलगत रोहित्रांची वीज उपकरणे, फ्यूज बॉक्स पूर्णपणे उघडे व मोडकळीस आलेले आहेत. रोहित्र जमिनीलगत असल्यानं याचा मोठा धोका निर्माण झालाय. या संदर्भात बीड जिल्हाधिकारी आणि नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री, ऊर्जामंत्री यांना देण्यात आलंय. यावेळी शेख युनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, हरिओम क्षीरसागर, शिवभक्ती भीमशक्ती विचारमंचचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे आणि नागरिक उत्तमराव मिसाळ, मुकुंद भुतपुल्ले, वालचंद चाटे, मोहन खरमाटे, गणेश वाघ, महावीर बोरा, विनायक घोळवे, रामराजे राक्षस भुवनकर, महेश मेहत्रे, डॉक्टर मोरे, ज्ञानेश्वर राऊत, ओंकार जोशी, नामदेव वाघ, प्रवीण कुलकर्णी, सारंग जोशी, विजय काटे, इंजिनियर घोळवे, श्रीरंग शिंदे, रवींद्र पोळ आदी सहभागी झाले होते. Citizen live अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.